तर नमस्कार, ONE TAKE ACT MH23 YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या सेटवर. तर आपल्यासोबत आहेत सेम दिसणारे मनोज जरांगे पाटलांच्या रोलमध्ये रोहन पाटील.
नमस्ते.
तर सर, ही भूमिका तुम्ही करताय, आता या भूमिकेचा अभ्यास किती दिवस केला सर तुम्ही? म्हणजे हे आता आम्ही बघतोय डिक्टो, म्हणजे मग डिक्टो आम्ही जसं टीव्हीवरती बघतोय, प्रत्यक्षात बघितलंय, तर तुम्ही सेम जरांगे पाटलांसारखे दिसताय.
हो, सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही जरांगे पाटील साहेबांकडे आलो. पाहिलं की त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, समाजावर लाठीचार्ज झाला, एक असा धक्का बसला आणि वाईट वाटलं. आणि ज्यावेळेस पुढं पुढं ते सगळा अभ्यास केला त्यावेळेस असं वाटलं की मनोज जरांगे पाटील हे फक्त लाठीचार्ज पुरते आपण त्यांचा संघर्ष बघू शकत नाही. त्याच्यात 10-15 वर्ष अगोदरपासून ते समाजासाठी संघर्ष करतात. तर हा संघर्ष थांबला नाही पाहिजे, हा संघर्ष कुठंतरी समाजाच्या पुढं आला पाहिजे, वेगवेगळ्या माध्यमातून तो पुढं आला पाहिजे, मग तो चित्रपटाच्या माध्यमातूनही पुढं आला पाहिजे, तर असं आम्हाला वाटलं. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही ह्या सिनेमाचं पहिलं पोस्टर लॉन्च केलं आणि साधारणतः 4 महिन्यापासून मी ह्याच्यावर वर्कआउट करतोय. जरांगे पाटलांच्या सहवासात राहिलो की ते कसं बोलतात, कसं हातवारी करतात, कधी त्यांचा आवाज वाढतो, कधी आवाज कमी होतो, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी पाहिल्या. सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं त्यांचं वजन. त्यांचं वजन खूप कमी, जवळजवळ 13-14 किलो वजन मी कमी केलं आणि खूप छान वाटतंय आज त्यांचा जो वेषांतर आहे त्या वेषांतरात मी गेलोय, एक वेगळा कॉन्फिडन्स येतोय आणि खरोखर त्या व्यक्तीमध्ये एवढी ताकद आहे, म्हणजे मला फक्त तसा ड्रेस घातला तरी वेगळी ताकद आल्यासारखं वाटायला लागले. त्या व्यक्तीत काय ताकद असेल हे बघितलं पाहिजे आणि एका योद्ध्याचा संघर्ष हा संघर्ष योद्धामधून पुढे आला पाहिजे असं आम्हाला वाटलं आणि सिनेमाची निर्मिती चालू केली.
आणि हा चित्रपट कधीपर्यंत कंप्लीट होणार आहे आणि कधीपर्यंत लोकांना पाहण्यासाठी येणार आहे?
साधारणतः 20-22 फेब्रुवारीपर्यंत ह्याचं शूटिंग संपेल आणि 26 एप्रिलला उच्चांकी पद्धत, उच्चांकी म्हणजे साधारणतः 500 थिएटरच्या माध्यमातून आणि 2,000 ते 2,500 शोच्या ओपनिंगने हा सिनेमा रिलीज होईल. ह्याला राज्यभरातून आत्ताच आम्हाला वेगवेगळा प्रतिसाद भेटताना दिसतोय.
बरोबर
मीडियातून असेल, पब्लिकमधून असेल की मी 10 शो फुल करतो, मी 20 शो फुल करतो, मी आमच्या वार्डाला दाखवतो, वेगवेगळे रिप्लाय आहेत. ह्याच्यावरून असं वाटायला लागले की हा सिनेमा चालेल आणि सिनेमा समाजातल्या, मराठा समाजातल्या आणि इतर समाजातल्या सगळ्याच व्यक्तींनी बघितला पाहिजे, कारण ह्या सिनेमाचं नाव आहे संघर्ष योद्धा. म्हणजे एक योद्धा काय संघर्ष करू शकतो. ठीक आहे, आज मराठा समाजासाठी जरांगे पाटील संघर्ष करतायत, पण संघर्ष किती असतो, कसा करावा लागतो, त्यासाठी काय झुकून द्यावं लागतं, हे जर बघायचं असेल तर संघर्ष योद्धा एकदा तरी बघितला पाहिजे आणि खरोखर बघितला पाहिजे, सगळ्या समाजातल्या व्यक्तींनी बघितलं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे. तर मित्रांनो, 26 एप्रिल 2024 रोजी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये येणार आहे. तर जवळच्या चित्रपटगृहामध्ये नक्की जाऊन पहा.
आणि यानंतर मी असं सरांना असं विचारतो की ही वेशभूषा तुम्ही केली आहे, त्यानंतर हे सेम लुक घेतलाय तुम्ही, म्हणजे ॲक्युरेट आम्हाला लांबून जर असं पाहिलं तर मनोज जरांगे पाटीलच दिसतात, म्हणजे रोहन पाटील असं वाटतच नाहीत. पण त्यांचा जो स्वभाव आहे, समजा ती बोलण्याची भाषा आहे, ते तुम्ही कितपर्यंत अवगत केले सर? म्हणजे जरांगे पाटील जसे बोलतात ते टोन कितपर्यंत मॅच केला तुम्ही?
हो.
आता मला वाटतं की पुण्यामध्येच राहिला बरेच वर्ष, तर ते लँग्वेज आणि बीड जिल्ह्याची लँग्वेज, समजा इकडली लँग्वेज, हां, चेंज भरपूर चेंज आहे.
हो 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 चेंजेस आहे केलं बऱ्यापैकी. जरांगे पाटलांच्या सहवासात राहिलो, त्याच्यामुळं जे बऱ्यापैकी त्यांचे जे ठराविक शब्द आहेत की ते ते कंटिन्यू वापरतात, हे सगळे फॉलो केले आणि जवळजवळ 90% मी आज त्यांची लँग्वेज वापरतोय. आणि खूप त्रास झाला वजन कमी करण्यासाठी असेल, बोलण्यासाठी असेल, खूप पण चॅलेंजिंग होतं. पण आमचाही तो संघर्ष आहे आणि तो जोरात पार पाडणार आम्ही.
तर खूप मेहनत घेतलेली आहे याच्यावरती आणि पुढचा पार्ट कंटिन्यू पाहत राहा. आपण नंतर यानंतर कॅमेरामॅन असतील, डायरेक्टर असतील, प्रोड्युसर असतील, यांच्या सर्वांची मुलाखत घेणार आहोत. पाहत राहा. धन्यवाद. Thank you.
Thank you.
आज या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाचं चित्रीकरण चालू आहे आणि या ठिकाणी एक असे वेगळे पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही कदाचित राज्यभर सगळीकडं फेमस जोडी आहे ही बकुळा नाम्या, बकुळा नाम्या, नाम्या बकुळा ह्या नावाने.
नाम्या बकुळा.
तर आज या ठिकाणी ते या चित्रीकरणाच्या म्हणजे शूटिंग साठी आलेले आहेत आणि खूप आनंद होतोय, कारण आज आपण सगळे वेगळ्या लुकमध्ये बघतोय त्यांना, कारण त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की असे का आलेत हे दोघं जण, परंतु हा चित्रपट आहे आणि चित्रपटातून त्यांचं एक चांगलं कॅरेक्टर या ठिकाणी ते करणार आहेत. त्यासाठी त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. आज मी या चित्रपटाचा निर्माता आहे. मला पण एक वेगळा आनंद वाटतोय की आज हे या ठिकाणी आलेत आपल्या चित्रपटाचं, कारण त्यांचं यूट्यूब चॅनल खूप स्ट्रॉंग आहे, राज्यभर देशभर ते चालत आहे आणि त्या माध्यमातून आपल्या चित्रपटाला पण एक चांगली भरारी भेटणार आहे आणि तसा ते प्रयत्न पण करणार आहेत आणि एक छोटीशी भूमिका पण चांगली भूमिका अशी ते या चित्रपटातून निभावणार आहेत. त्यामुळे आमच्या संपूर्ण टीमकडून, सोनाई फिल्म क्रिएशनकडून त्यांचं खूप खूप स्वागत आहे या ठिकाणी.
तर 2-4 दिवस झालं मनोज जरांगे पाटलांच्या जीवनावरती एक चित्रपट चित्रित होत आहे अंतरवली सराटीमध्ये आणि आम्ही सर्वजण आलेलो आहोत. तर बघूया चित्रीकरण आपण थोडं थोड्या पार्टमध्ये आपण दाखवणार आहोत सर्वांना.
ॲक्शन.
काय धोरण? आज 5 दिवस झालं घरामध्ये रिक्षाचा एक रुपया नाही. उलट त्या दुकानदाराकडून 1000 रुपये उसने घेतला.
तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी bakula आणि आज आपण आलेलो आहोत एका फिल्मच्या शूटसाठी आणि तिथं आपलं म्हणजे आमचा पण रोल आहे. खूप छान आहे फिल्मचं जे शूट इथं चालू आहे ते खूप भारी आहे आणि मला तर खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. तर सर, तुम्ही चालू करा.
manoj jarange patil यांच्या जीवनावरती नवीन चित्रपट बनत आहे, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. तर या चित्रपटाला नक्कीच सर्वांनी प्रतिसाद द्या, भरभरून प्रेम द्या, थिएटर हाऊसफुल करा आणि 26 एप्रिल 2024 रोजी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये येणार आहे, तर नक्की जाऊन पहा. आणि मित्रांनो, तुम्हाला या फिल्मच्या काही गमतीशीर गोष्टी आम्ही शेअर करणार आहोत तुमच्यासोबत.